Hello everyone, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत मराठी प्रकल्प महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्या यावरती सविस्तर माहिती. ही माहिती तुम्हाला प्रकल्पासाठी उपयुक्त आहे. आता आपण सुरू करणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख नद्या यावरती प्रकल्प. फर्स्ट, भीमा. महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्यांमध्ये भीमा नदीचा समावेश आहे. आपण आता याचं उगमस्थान कुठल्या तालुक्यात आहे हे पाहूया. भीमा नदीचा उगम सह्याद्री पर्वतातील भीमाशंकर येथे होतो. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात आहे. भीमा नदीच्या उपनद्या मुळा, मुठा, इंद्रायणी, माड, घोड, सीना, नीरा या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. या नद्या भीमा नदीला येऊन मिळतात. भीमा नदीचे खोरे. भीमा नदीच्या खोऱ्यांमध्ये पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर इत्यादी जिल्हे येतात. आता आपण भीमा नदीबद्दल इतर माहिती पाहूया. भीमा नदी भीमाशंकर येथे उगम पावल्यावर ती पुढे सपाट प्रदेशातून वाहत येते. ही नदी पूर्ववाहिनी आहे. दक्षिणेकडील महादेवाचे डोंगर व उत व उत्तरेकडील बालाघाटाचे डोंगर यांच्यामधील प्रदेश हा भीमा नदीच्या खोऱ्यांचा प्रदेश आहे. भीमा नदीला विविध उपनद्या येऊन मिळतात, त्यामुळे तिचे पात्र बरेच रुंद झाले आहे. भीमा नदीला इंद्रायणी नदी तुळजापूरजवळ तर मुठा व मुळा या नद्या रांजणगावाजवळ येऊन मिळतात. यानंतर भीमा नदी पुणे जिल्ह्याच्या सीमेवरून वाहत जाते. पुढे पुढे नरसिंहपूर येथे नीरा नदीला भीमेला येऊन मिळतो. या ठिकाणाला नीरा नरसिंहपूर असे म्हटले जाते. नीरा नरसिंहपूर हे एक तीर्थक्षेत्र आहे. पुढे भीमा नदी पंढरपूर येथे येते. पंढरपूरजवळ तिचे पात्र चंद्राच्या कोरेसारखे बनते, म्हणून तिला चंद्रभागा असेही म्हणतात. या चंद्रभागेच्या तीरावर पंढरपूर येथे पांडुरंगाचे प्रसिद्ध मंदिर आहे. पांडुरंग हे तीर्थक्षेत्र संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. भीमा नदीवर अंजनी येथे मोठे बंदर बांधले आहे. या धरणातून कालवे काढून शेतीसाठी पाणी पुरवठा केला जातो. तसेच सोलापूर जिल्ह्यातील लोकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. बरेच पाणी उद्योगधंद्यांना सुद्धा पुरवले जातात. भीमा नदीमुळे तिच्या आसपासचा प्रदेश सुपीक बनला आहे. यामुळे भीमा नदी ही एक वरदायिनी ठरली आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला ही प्रकल्पासाठी उपयोगी होऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.